सगळ्यांना विनंती, पोलिसांना फक्त इथं सांगायचंय, मला इथं ऐका, इथं मला काही महिला पोलीस अधिकारी दिसतायत, कृपा करून त्यांना विनंती करतो, इथं कुठेही महिला दिसत नाही मला.
पोलिसांना कुणीच काय करणार नाही.
आणि मग अशा पद्धतीने एक भाऊ म्हणून तुम्हाला विनंती करतो की आपण पिंजऱ्यात जाऊन बसावं. आज तुम्ही येऊ नका, उद्या परवा आम्ही तुम्हाला याला परवानगी देतो. आज असा काय वेगळा दिवस आहे, आम्हाला बघायचंय आणि बघायला फक्त तुम्ही परवानगी आम्हाला द्या. आम्ही लागलं तर लोक अर्पण करण्याचा जे काय तुमचा कार्यक्रम आहे तो आम्ही आज घेत नाही. अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलं होतं आज कार्यक्रम घेता येणार नाही. आम्ही म्हणलो ठीक आहे, आज घेता येत नसेल तर आम्ही बाजूला जाऊन घेतो, पण आम्हाला इथं येऊन बघायचंय आणि तेच करण्यासाठी आलोय का नाही आपण? मग आता यांनी जर आपल्याला अडवलं तर काय करायचं? आम्हाला काय करायचं नाही, आम्हाला जायचंय. बघा, हे सरकार वारकऱ्यांवर सुद्धा लाठीचार्ज करत, हे सरकार सामान्य लोकांना सुद्धा त्या ठिकाणी लाठीचार्ज करत, हे सरकार महिलांवर सुद्धा लाठीचार्ज करत, हे सरकार लहान मुलांवर सुद्धा लाठीचार्ज करत. मला इथं सांगायचंय, अहो हे कर्जत जामखेडची लोक आहेत, आम्ही कोणासमोर झुकत नाही आणि कोणाला घाबरत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचे अहो शाहूजी आंबेडकरांच्या विचाराचे आम्ही सर्वजण वारसदार आहोत. इथं आम्ही कुठं काय चुकीचं करत नाही, आणि जर आम्ही चुकीचं करत नसेल आणि तुम्ही जर तिथं चूक करत असेल तर आम्ही सरकारला सुद्धा माफ करणार नाही. त्यामुळे अधिकाऱ्यांना विनंती आहे, तुम्हाला वरून आदेश येत आहेत, जे जे कोणाचे आदेश येत आहेत त्यांना एवढंच सांगा, कोणाच्याही नादी लागा पण कर्जत जामखेड. त्यामुळे आम्ही विनंती करतो, 10 मिनिटं आम्ही वाट बघेल. तुम्हाला कोणाला फोन करायचे तुम्ही त्यांना करावं आणि गपचूप हे तुमची जी व्हॅन आहे ती मागे घ्यावी आणि आम्ही आज जाऊ. अहो तुम्ही या राज्यामध्ये महिलांवर अत्याचार होतात, सामान्य लोकांवर अत्याचार होतात, गुंडाचा राज मोठ्या प्रमाणात या राज्यामध्ये आज केला जातोय. आणि अशा परिस्थितीमध्ये गरीब माणूस जेव्हा पोलीस स्टेशनला जातो तिथं पोलीस दिसत नाही, पण स्वाभिमानी लोक जेव्हा इथे येतात आपल्या हक्कासाठी, इथं 300 पोलीस अधिकाऱ्यांना पाठवलेलं आहे. हे सरकार आहे, हे फुसकं सरकार आहे.